पत्रकार आणि पत्रकारितेसाठी काम करणाऱ्या व्हॉइस ऑफ संघटनेची जिल्हा बैठक आणि नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा काल दिनांक दहा जानेवारीला बुलढाणा येथील पत्रकार भवन परिसरात पार पडला. यावेळी जिल्हाध्यक्ष म्हणून पत्रकार कृष्णा सपकाळ यांची एकमताने निवड करण्यात आली. जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून देऊळगाव राजा येथील सुनील मतकर व जळगाव जामोदचे ज्येष्ठ पत्रकार गुलाबराव इंगळे यांच्या नावांची घोषणा करण्यात आली. या बैठकीच्या आधी जिल्हाभरातील पत्रकारांचा दहा लाख रुपयांचा अपघात विमा बुलढाणा लोक विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या आर्थिक सहकार्यातून करण्यात आला. यावेळी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड, व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, डाकघर अधीक्षक गणेश अंभोरे, राज्य कोर कमिटी सदस्य अरुण जैन, विभागीय कार्याध्यक्ष अजय विल्लारी, विदर्भ संघटक सिद्धार्थ खरात, राज्य कार्यवाहक लक्ष्मीकांत बगाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास जिल्हाभरातून व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार सह शेख अजीज, बुलढाणा.
नाही. मी पत्रकार करता पत्रकार भवन दिलं, बुलढाणा इतका चमकवलं, पण विधानसभेमध्ये माझ्या निवडणुकीमध्ये ऐंशी टक्के पत्रकार माझ्या विरोधात गेले. ऐंशी टक्के. माझ्या एवढ्या जाहिराती पण कोणी दिल्या नाही पाच वर्षात. मागच्या पंचवीस वर्षात जेवढ्या जाहिराती केल्या असतील तेवढे पाच वर्षात दिल्या. आता काय एवढं करून कसे तुम्ही विरोधात गेले देव जाणे. त्याच्यात काही मला काही त्यावर बोलायचं नाहीये, पण खरोखर काम करण्याची किंमत जर पत्रकार करणार नाही तर पत्रकार विश्वास कसा राहील? कोणाच्याबद्दल जेलसी नाही, कोणाबद्दल राग नाही, कोणाबद्दलची लेवल लावली, कोणाची फिल्डिंग लावली नाही. नाही तर बातमी आली की कैसी लेवल लगाया, कैसी फिल्डिंग लगाया, हे सगळं आपण अनुभव अनुभवलेलं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये ही पारदर्शक पत्रकार होणं, पत्रकारिता होणं देखील आवश्यक आहे. शेवटी तुम्ही देशाचा चौथा आधारस्तंभ आहे, तुमच्या बातम्यांना महत्व आहे. तुमची बातमी आलेली आली की सगळ्या सीआयडी वाल्यांना पहिले ती वरपर्यंत कळावं लागते आणि ते सत्य तपासावं लागते. महाराष्ट्रात कुठं काही गगन मीडियावर आले की ताबडतोबीनं राज्यामध्ये हालचाल होते. राज्याचे राज्यपाल असतील का मुख्यमंत्री असतील का चीफ सेक्रेटरी असतील, ताबडतोबीने त्याची दखल घेतात आणि त्या मार्गाने कारवाई लागतात. पण ते जर काही खोटं ठरलं तर मग मात्र थोडी विश्वासार्हता पत्रकारांची कमी होते. तर तो विश्वास देखील तुम्हाला लोकांना संपादन त्या ठिकाणी करायचा.